तुमच्यावर विश्वास का ठेवला आहे असे तुम्हाला काय वाटते?
ॲक्च्युली याची सुरुवात कशी झाली सांगतो. म्हणजे आम्ही लढणार होतो महाविकास आघाडी, नंतर सर्व पक्ष म्हणून ठरलं होतं की मी लढायचं महाविकास आघाडीमधून आणि मला त्यांनी सांगितलं होतं की शिवसेनेत प्रवेश करायचा. ॲक्च्युली मी राष्ट्रवादी काँग्रेसचा, मागच्या वेळेला मी शरद पवार गटातून मी नगरसेवक झालो होतो. असं ठरलं होतं की सर्व पक्ष पक्ष मिळून मी नगर नगराध्यक्ष लढायचं, शिवसेनेच्या मशालीवर मी लढायचं आणि ऑलमोस्ट फायनल झालं होतं. पण काही गोष्टी अशा झाल्या की त्या वाटाघाटी झाल्या नाही आणि मग अशा वेळेला मला लढायचं होतं आणि मी म्हटलं अपक्ष लढण्यापेक्षा आपण चिन्ह घेऊन लढूया. आणि असं पण काँग्रेस हे माझ्या पाठीशी होतं, मनसेचा मला सपोर्ट होता, राष्ट्रवादी काँग्रेसचा तर मी नगरसेवक माजी होतो आणि शिवसेनेतला पूर्ण प्रचंड मला सपोर्ट होता. पण ते काही गोष्टी झाल्या नाही आणि मग मी ठरलं की मला जर माझ्या पालघरसाठी लढायचं आहे, आज माझ्या पालघरची जी अवस्था आहे म्हणजे एवढी वाईट परिस्थिती कधीच नव्हती पालघरची, एवढी झाली आहे. म्हणजे दोनशे अडीचशे कोटीची कामं झाली या पाच वर्षामध्ये, पण आज पालघरची परिस्थिती एवढी खराब आहे की म्हणजे आप ज्या आपल्या शहराला लिडरशिपच मिळत नाही आणि ज्या शहराची लिडरशिप नसते ना त्या शहराची परिस्थिती पालघरसाठी होते. आणि म्हणून मी ठरलं की एकतर ही आपण इलेक्शन लढूया, कारण मला एक पालघरला लिडरशिप द्यायची आहे. आणि मग पक्ष मी काँग्रेसचे निवडला कारण त्यांनी मला सपोर्ट दिला मनापासून आणि म्हणून मी ही इलेक्शन मी ह्या इलेक्शन जी मी लढतोय ते पालघरच्या जनतेसाठी लढतोय, माझ्यासाठी काय लढत नाही मी.
नगराध्यक्ष झालात तर कोणत्या निर्णयाला पहिले प्राधान्य देणार?
बघा, पालघरमध्ये आता लोक लोकांच्या ज्या फंडामेंटल राईट आहेत किंवा फंडामेंटल गरजा आहेत, काय गरजा आहेत लोकांच्या की त्यांना चांगले रस्ते पाहिजे असतात, त्यांना स्वच्छता पाहिजे असते, साफसफाई पाहिजे असते, त्यांना मुबलक पाणी पाहिजे असतो आणि लाईट्स, घरोघरी लाईट्स असतात म्हणजे त्या रोड लाईट्स. त्याच्या व्यतिरिक्त लोकांची काय गरजा आहेत? लोक सांगत नाही की माझं रेस्टिंग भरून द्या, माझ्या घरामध्ये झाडू मारून द्या, माझ्या मला एक कार घेऊन द्या, असं काहीच प्रश्न नाही. बेसिक ज्या फंडामेंटल राईट्स आहेत म्हणजे एक ऑर्गनाईज पालघर मला करायचं आहे.
महिलांसाठी पालघरमध्ये सव्वीस गाव जी पाणी योजना आहे त्याच्यातूनच आजपर्यंत सगळ्यांना पाणी येतं, पण आज पालघरची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, याच्यावरती तुमचं काय मत आहे?
नगर परिषद स्थापन झाली पंधरा पंचवीस वर्षापूर्वी, तेव्हा जे सँक्शन पाणी होतं पाच एम एल डी, आजही पाच एम एल डी सँक्शन आहे.
धन्यवाद.
आपण इलिगली ते बारा एम एल डीपर्यंत लिफ्ट करतो आणि ते सत्तावीस गावाला देतो, सव्वीस गावाला, आणि बाकीचं पालघरला मिळतं. नॉर्मली माणसाला पालघर शहरामध्ये एकशे चाळीस लिटर पाणी द्यायचं आहे, आपण फक्त सत्तर लिटर देतो. आज विरारसारख्या शहराला पालघरपासून सूर्य नदी आठ किलोमीटर आहे आणि विरारपासून छप्पन किलोमीटर आहे, त्यांच्यासाठी एकशे पन्नास एम एल डी सँक्शन आहे आणि आपल्याकडे अजूनही पाच एम एल डी सँक्शन, आपण ते सँक्शन पण नाही करून घेऊ शकतो. तर ह्या गोष्टी यासाठी ह्यात लहान लहान गोष्टी करायच्या आहेत म्हणजे आपल्याला डेव्हलपमेंटच माहीत. कारण मी मला काल पण माझी इंटरव्ह्यू झाली, दोन दिवस झाले मला, मी म्हटलं की आपल्याकडे डेव्हलपमेंट सुरूच झाले नाही अजून. म्हणजे प्लॅनिंग कसं झालं पाहिजे की आपण काय करतो, आज रस्ता बनवतो तो सहा महिन्यात खराब झाला पाहिजे, आज गटर बनवतो, आता साधारण इंटिरियरमध्ये मी माझ्या दोन हजार चौदाला सांगितलं जेव्हा मी नगरसेवक होतो की तुम्ही इंटिरियरमध्ये ना की कॉन्क्रीटची गटर मोठी बनवू नका, तुम्ही ते प्री कास्टिंगची गटर बनवा, जे इझिली स्वस्त पण आहेत, इझिली इझिली रिप्लेसेबल पण आहेत.
हं.
आणि जिकडे रस्ता छोटा असेल ना तिकडे तुम्ही भुयारी म्हणजे पाईपची गटर करा.
बरं.
म्हणजे तो आता काय झालं, तुम्ही गटर बांधतात रस्त्याच्या मध्ये बांधतात तीन मीटर, दोन दीड मीटरचं, दीड दीड मीटर तीन मीटर रस्ता ऑलरेडी गेला. ऑलरेडी रस्ते आपले सहा मीटरचे आहेत, सात मीटरचे आहेत, ते ट्रॅफिक कंजेशन होतं. या लहान लहान गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता जर्मनीमध्ये त्यांनी एक जर्मनीचं म्हणजे जो एरिया आहे आणि महाराष्ट्राचा एरिया जो आहे तो सेम आहे. जर्मनीची लोकसंख्या आणि महाराष्ट्राची लोकसंख्या सेम आहे, पण त्यांनी आता एक गेल्या वर्षी एक गावामध्ये रस्ता बनवला रिमोटमध्ये, तो रस्ता त्यांनी साठ मीटरचा बनवला. साठ मीटर रस्ता एका गावामध्ये, तुम्ही गुगल करून बघा, म्हणजे त्यांचं शंभर वर्षाचं प्लॅनिंग असतं आणि आपलं शंभर आपलं प्लॅनिंग शंभर दिवसाचं असतं. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणतात तेव्हा तुम्ही लोकहिताचा विचार करायला पाहिजे. आता आपण काय करतो, निवडून आला की आपण तिथे बसतो आणि आपण काय बघतो की आपापलं टेंडर काढायचं, एस्टिमेट बनवायचे आणि आपापले पर्सेंटेज काढायचे. म्हणून तुम्ही राजकारणामध्ये शंभर टक्के सोशल वर्कसाठी आलं पाहिजे आणि मी राजकारणामध्ये शंभर टक्के सोशल वर्कसाठी आलो आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना आणि जे नवीन जेनझी आहे, माझं नवीन जनरेशन आहे, त्यांना माझी विनंती आहे की या वेळेला मला संधी द्या, मी तुमचं शंभर टक्के काम करणार आहे. आणि इलेक्शनला वोटिंग दिवशी वोटिंग करायला बाहेर पडा. सगळ्यात मोठा मोठा प्रॉब्लेम काय असतो, आपण बोलतो लिहितो सोशल मीडियावरती, पण आपण वोटिंगसाठी बाहेर नाही पडत. तर सगळ्यांना माझी विनंती आहे ह्या माझ्या पालघरच्या जनतेला, ह्याच्यामध्ये सगळे जे वृद्ध आहेत, तरुण आहेत, जेन्सी आहेत, जे पण लोक आहेत, त्यांनी यावेळेला पैसे आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन एक माणूस म्हणून वोटिंग करा, एक चांगला नेता म्हणून वोटिंग करा, जो तुमच्यासाठी अवेलेबल राहील रस्त्यावरती कधी पण, ज्याला तुम्ही कधी फोन करू शकता, त्याला कधी भेटू शकतात. एवढीच माझी विनंती आहे.